उद्या गोकुळाष्टमी निमित्त मी संत श्रेष्ठ कान्होपात्रा यांच्या गवळणीवर निरूपण मांडणार आहे. अ माझ्या मागे बाई, माझ्या मागे बाई येतोस का रे, माझ्या मागे बाई येतोस का रे, सांगू का सांगू का सांगू का रे, सांगू का सांगू का सांगू का रे, नकोस सांगू गे माझ्या आईला, नकोस सांगू गे माझ्या आईला, आता का आता का आता का रे, आता का आता का आता का रे, माझ्या मागे बाई येतोस का रे, माझ्या मागे बाई येतोस का रे. मी एक नाजूक गवळ्याची नार, मी गवळ्याची नार, मी एक नाजूक गवळ्याची नार, मी गवळ्याची नार, तू तव साधा नंदाचा पोर, तू नंदाचा पोर, माझ्याच मागे बाई माझ्याच मागे बाई, कटकटका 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 रे, कटकटका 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 रे, माझ्या मागे बाई येतोस का रे, माझ्या मागे बाई येतोस का रे. गोकुळ अष्टमी तुझी यात्रा, पालन करीसी प्राणी मात्रा, शरण मी आले देवा शरण मी आले देवा, कान्होपात्रा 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 कान्होपात्रा, माझ्या मागे बाई येतोस का रे, माझ्या मागे बाई येतोस का रे.
प्रथम मी संत श्रेष्ठ कान्होपात्रा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत, जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत, सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत. उद्या भगवान श्रीकृष्ण यांचा आठवा अवतार म्हणून भगवान श्रीकृष्णाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण पहिल्यांदाच मी कान्होपात्राच्या गवळणीवर निरूपण मांडण्याचा माझ्या जीवनामध्ये प्रयत्न करीत आहे. कारण उद्या गोकुळाष्टमी म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांचा जन्मदिवस किंवा यांचा अवतार, कारण महाविष्णूचा अवतार, कारण भगवान विष्णूचा अवतार हा पूर्ण अवतार आहे. आणि हा अवतार कधी झाला ही संपूर्ण कथा मी काही माझ्या जीवनामध्ये सांगत नाही, थोडक्यामध्ये सांगतो. कारण श्रावण महिन्यामधील ही कृष्ण अष्टमी तिथीला रात्री बारा वाजता मध्यरात्री, कारण रोहिणी नक्षत्रावर, कारण मथुरेमध्ये कंसाच्या बंदीशाळेमध्ये भगवंताचा अवतार झालेला आहे. ही कथा सर्वांना आपल्या जीवनामध्ये माहीत आहे. आणि या भगवंताच्या चरणी, मोठ्या माणसाच्या चरणी काय व्हावं म्हणून या कान्होपात्राच्या अभंगावरलं भावपुष्प, शब्दरूपी भावपुष्प माझ्या जीवनामध्ये वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. कारण संत कान्होपात्रांनी, कारण त्याही त्यांच्या जीवनामध्ये महान आहेत आणि महान अशा गवळणीचं वर्णन भगवंताचं केलेलं आहे. कारण भगवंताची भक्ती या जगामध्ये गवळणीसारखी या जगामध्ये कोणी केलीच नाही. म्हणून गवळणीचं वर्णन आपल्या जीवनामध्ये जर केलं तर आपण आपल्या जीवनामध्ये पवित्र झाल्याशिवाय राहत नाही. आपल्याला दुसरी भक्ती करण्याची आपल्या जीवनामध्ये गरज पडणार नाही. एवढी श्रेष्ठ असणारी या गवळणीची भक्ती आहे. आणि गवळणीचं वर्णन कारण संत कान्होपात्रांनी या गवळणीमधून केलेलं आहे. प्रथम आपण संत जे कान्होपात्रा आहेत ते पंधराव्या शतकामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. कारण त्यांचा जन्म पंढरपूरपाशी जी जवळ मंगळवेढा या गावामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. ते एक गणिकेच्या पोटी त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांच्या जीवनामध्ये गणिका असणारी. आता गणिका म्हणल्यानंतर आता आपल्या जीवनामध्ये लक्षात आले की श्यामा नावाची नाचगाणं करणारी ती त्या काळातील प्रतिष्ठित असणारी गणिका.
आणि तिचा तो तिच्याकडं ज्यावेळेस ती लोकं यायची, कारण त्या गणिकेकडं त्या काळातले मोठे मोठे राजे महाराजे मोठे सरदार तिचं नाच गाणं ऐकण्यासाठी तिच्याकडे यायचे मोठे मोठे. ही श्यामा नावाची गवळण म्हणजे जी गणिका होती तिच्या आता ती आता राजे महाराजे तिच्याकडे येत असल्यामुळे ती अत्यंत ती ही श्रीमंतच म्हणायचं, तिला काय धनाला तिच्या जीवनामध्ये काय कमी आहे म्हणून तिच्या पोटाला, कारण ही कान्होपात्रा नावाची मुलगी जन्माला आलेली आहे. दिसायला अत्यंत सुंदर आहे, चंद्राप्रमाणे तिची कळा आहे, कारण चंद्राला लाजवेल असं तिचं रूप आहे. आणि ती कारण श्यामा गणिकेच्या पोटी जन्माला आलेली आहे, ती ती तिच्या जीवनामध्ये वाढून आलेली आहे हळूहळू. मात्र पण त्यांचा धंदा नाचगाणं करण्याचा, श्यामा नावाच्या गणिकेने तिला लहानपणापासूनच नाचगाणं तिच्या जीवनामध्ये शिकवायला सुरुवात केलेली आहे. मात्र ही कान्होपात्रा नावाची जी आहे मुलगी, तिच्या जीवनामध्ये तिला हे नाच गाणं तिच्या जीवनामध्ये तिला पसंत नाही. काहीतरी तिचं पूर्वी जे पूर्वजन्मीचं पुण्य असेल, कारण तिला विठ्ठल भक्तीची ओढ ही लहानपणापासून म्हणजे जन्मताच तिच्या जीवनामध्ये हे विठ्ठल भक्तीचं बीज तिच्या अंतकरणामध्ये कारण निर्माण झालेलं आहे. ती फक्त खुलायला चालू व्हायचं राहिले, लहानपणापासूनच ते खुलायला चालू झालेलं आहे. पण आईच्या दबावामुळे किंवा आपला जो व्यवसाय आहे तिच्या जीवनामध्ये नाचगाणं करावं लागायचं. पण तिच्या अंतकरणामध्ये ओढ त्या पंढरपूरच्या विठ्ठल भक्तीची लागलेली आहे. एक दिवस असं झालं की थोडक्यामध्ये कथा सांगतो. पंढरपूरचे वारकरी पंढरपूरच्या वारीला जात होते. मोठा पाऊस असा धो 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 वाहत होता. ते वारकरी एका झाडाखाली बसले. ही कारण कान्होपात्रानं पाहिले आणि तिच्या सखीला सांगितलं का अगं ते वारकरी तिथं बसलेले आहेत, त्यांना आपल्या घरी मुक्कामाला या म्हणावं, कारण ते पाऊस चालू आहे, आजची रात्र राहावा म्हणा आमच्या घरी आणि उद्या जावा म्हणावं पंढरपूरला. असं म्हणल्यावर त्या तिची दासी तिकडे गेली आणि ती सांगितले त्या वारकऱ्याला, असं असं तुम्ही कान्होपात्रानं तुम्हाला बोललेलं आहे, तर आजच्या दिवस ती मुक्काम करा म्हणते. ते वारकऱ्यांनी मान्य केलं आणि ते सर्व वारकरी मंडळ कान्होपात्राच्या घरी आले आणि त्यांनी ती मुक्काम केला कान्होपात्राच्या घरी. आता संताची संगत घडली. रात्रभर संताचं भजन कीर्तन, त्या वारकरी म्हणल्या त्यांच्या जीवनामध्ये भजन कीर्तन, त्या पांडुरंगाचं सतत ते नामचिंतन तिच्या जीवनामध्ये ऐकण्यात आलं आणि ती दंग झाली. समाधी अवस्थेमध्ये तिच्या जीवनामध्ये गेली आणि तिच्या मनाला तिच्या बुद्धीला एवढी ओढ लागली त्या विठ्ठलाची. आता विठ्ठल भक्तीशिवाय तिच्या जीवनामध्ये काही आवडायला तिच्या जीवनामध्ये तयार नाही.
पण आता काय करावं, आता इथं आई आणि हा व्यवसाय, आता इथून जायचं कसं? म्हणून ही एक दिवस ही हिच्या जीवनामध्ये न सांगताच पंढरपूरला गेली आणि तिथं पांडुरंगाच्या भक्तीमध्ये लीन झाली. मग त्याने अभंग केले, गवळणही केल्या तिच्या जीवनामध्ये. आणि एके दिवशी काय झालं, कारण बिदरचा बादशाह, बिदरच्या बादशाचा एक माणूस तिथं आला आणि त्या कान्होपात्रेला त्या विठ्ठल मंदिरामध्ये पाहिलं. एवढी सुंदर असणारी मुलगी आणि इथं विठ्ठलाच्या मंदिरामध्ये काय करते? कारण ही बादशाला जर ही बातमी सांगितली तर बादशाह हिला घेऊन जाईल, बादशाची दासी म्हणून ही तिच्या जीवनामध्ये राहील, राजवैभव तिच्या जीवनामध्ये मिळेल असं म्हणून त्या त्या एका माणसानं जाऊन बादशाला तिच्या सौंदर्याचं वर्णन केलं. बादशानं ते तिचं वर्णन ऐकून बादशानं तिचे सैनिक पाठविले, पाहून या तिथं का ती मुलगी क तेवढी सुंदर, हा म्हणतो तेवढी सुंदर आहे का? मग ज्यावेळेस हे बादशाचे सैनिक पंढरपूरला आले आणि ज्यावेळेस प्रत्यक्ष त्यांनी कान्होपात्राला पाहिलं, ते मोहित झाले त्यांच्या जीवनामध्ये ते कान्होपात्राचं रूप पाहून. आणि ते त्यांना भाव असे म्हणजे त्यांना कळना एवढी एवढी सुंदर असणारी कान्होपात्रा दिसून आलेली आहे. मग हे परत गेले राजाकडं बिदरला आणि त्या बादशाला सांगितलं की एवढी सुंदर आहे की तिचं रूप पाहून आम्हीसुद्धा आमच्या जीवनामध्ये मोहित झालो. तर असं सांगितल्यानंतर मग बादशानं सांगितलं तिला आणा, धरून आणा, तिला तशी येत नसली तर तिला बांधून आणा असं. आता राजआज्ञा म्हणल्यानंतर ती सैनिक पंढरपूरला आले. आल्यानंतर ते कान्होपात्रेला सांगितलं की तुम्हाला आमच्या राज, कारण बादशहानं बोलविलेलं आहे, तुमचं रे तुमचं सौंदर्य पाहून आमचा तो बादशाह तुम्हाला दासी करून घ्यायला तयार आहे, तर त्याची दासी व्हा आणि राजवैभव तुमच्या जीवनामध्ये भोगा, इथं का या पंढरपुरामध्ये. असं म्हटल्यानंतर तिच्या मनाला एवढं वाईट वाटलं. पण आता राजआज्ञा आहे, हे राज सैनिक आहेत, ही बळजबरीनं घेऊन गेल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये राहणार नाहीत, ही गोष्ट तिच्या लक्षामध्ये आली. आणि तिनं सांगितले ठीक आहे, मी काय करते आता जरा पांडुरंगाचं दर्शन घेऊन येते, नंतर आपण जाऊ असं त्या सैनिकाला म्हणते. आणि विठ्ठल मंदिरामध्ये पांडुरंगाच्या पायाजवळ जाते आणि सर्व घरानं ती पांडुरंगाला सांगते, हे पांडुरंगा, त्या बिदरच्या बादशानं सैनिक पाठविलेले आहेत, ते आता मला बळजबरी करून नेल्याशिवाय माझ्या जीवनामध्ये राहणार नाहीत, आता माझी लाज तुझ्या हातामध्ये आहे.
माझी लाज तुला बचवायची असेल, कारण तुझा मोठेपणा या जगामध्ये वाढावा वाटत असेल तर माझी लाज तू ठेवणे हे अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर हा सारा दोष तुला लागल्याशिवाय राहणार नाही. असं गरानं कान्होपात्रा भगवंताच्या चरणापाशी करीत आहे. ते तिच्या डोळ्यावाट घळघळा अश्रूच्या धारा वाहत आहेत, त्या भगवंताच्या चरणावर ते पडत आहेत आणि ते पाहून भगवंताला दया आली. भगवंत प्रसन्न झाले आणि कान्होपात्राला सांगितले, तू काळजी करू नको, तू मी तुला याच्यामधून मुक्त करतो. आणि कान्होपात्राचं कारण आत्मा त्यांनी काढला त्या देहामधून, आपल्यामध्ये विलीन करून घेतलं कान्होपात्राला आणि तिचा मृतदेह पांडुरंगाच्या पायापाशी पडलेला आहे. आता मृतदेह पांडुरंगाच्या पायापाशी पडल्यानंतर त्या पुजाऱ्याला सांगितलं, बाबा ही माझी महान भक्त आहे, तिला मी माझ्यामध्ये सामावून घेतलेला आहे. आता या देहाचं अंत्यविधी आत अत्यंत शास्त्रयुक्त आपल्या मंदिरामध्ये करायचं आहे. अशी आज्ञा केल्यानंतर आता पुजारी भगवंताची आज्ञा त्याच्या जीवनामध्ये कसा मानणार नाही. पुजाऱ्याला सांगितलं की भगवंतानं आपल्या मंदिरामधील जी दक्षिण बाजू आहे, दक्षिण दरवाजा आहे, त्या कोपऱ्यामध्ये या कारण कान्होपात्राचा अंत्यसंस्कार कर. आणि तिथं त्या पुजाऱ्यानं भगवंताच्या आज्ञेनुसार तिथं अंत्यसंस्कार केलेला आहे. तिथं एक मोठं झाड येईल, त्या झाडाला नाव कान्होपात्राचं दिलं जाईल. आजही झाड पंढरपूरच्या त्या मंदिरामध्ये आहे. प्रत्यक्ष आज आपण त्या आमच्यासारखे वारकरी गेलेले त्या झाडाचं दर्शन म्हणजे कान्होपात्राचं दर्शन त्यांच्या जीवनामध्ये करून घेत असतात, ही प्रचिती आहे. मग तीन चार तास झाले तरीही सैनिक बाहेर त्या कान्होपात्राची वाट पाहतात. कान्होपात्रा काही बाहेर यायला तयार नाही. त्यावेळेस सैनिकमध्ये आले आणि ते पुजाऱ्याला विचारलं, कुठं आहे कान्होपात्रा? त्यावेळेस त्या पुजाऱ्यानं सांगितले की कान्होपात्रा आता या जगामध्ये राहिलेली नाही, ती भगवंतामध्ये विलीन झालेली आहे. तिचा मृतदेह भगवंताच्या चरणापाशी पडलेला होता. त्याची भगवंतानं मला आज्ञा केली आणि तिचे अंत्यसंस्कार या मंदिरामध्ये दक्षिणेच्या त्या कोपऱ्यामध्ये केलेले आहेत. ही हकीकत सांगितल्यानंतर ते सैनिक, कारण त्या पुजाऱ्यावर मोठमोठ्यानं अंगावर त्याच्या जाऊ लागले, त्याला शिव्या देऊ लागले, त्याला काहीही बोलू लागले. त्यानं म्हणलं, बाबा मला भगवंताची आज्ञा होती, आता तुमची राजाची आज्ञा मी मूळ माझ्या जीवनामध्ये मोडू शकत नाही आणि भगवंताची आज्ञा माझ्या जीवनामध्ये मोडू शकत नाही. तुम्हाला काय मला जे शिक्षा करायची असेल ते करा, असं तो सैनिकाला म्हटल्यानंतर ते सैनिक गेले आणि सर्व हकीकत त्यांनी त्या बिदरच्या राजाला जाऊन सांगितली. पण त्यावेळेस राजाला बी त्या पुजाऱ्याचा एवढा राग आला की राजानं लगे आदेश दिला त्या पुजाऱ्याला बंदी बंदी बांधून आपल्या दरबारामध्ये हजर करा असा आदेश दिल्यानंतर ते सैनिक परत पंढरपूरला आले. त्या पुजाऱ्याला बंदी बांधण्यात आलं आणि बिदरला बादशाच्या समोर हजर करण्यात आलं. आता बादशाच्या समोर हजर केल्यानंतर भगवंताने एक पुजाऱ्याला एक नारळ दिला होता आणि त्या राजाला तो तू प्रसाद म्हणून दे असं भगवंतानं सांगितलं होतं. आणि ते मग केल्यानंतर मग सांग कुठे गेली, कान्होपात्राचा खून तू केलास, अशी कशी मरते आहे. त्यानं सांगितलं मी काही केलेलं नाही, भगवंतानं कान्होपात्राला स्वतःमध्ये विलीन करून घेतलेलं आहे, माझा ह्याच्यामध्ये काही दोष नाही, हे भगवंतानं हे प्रसाद म्हणून नारळ दिलेलं आहे, ते तुम्हाला द्या म्हणून सांगितलेलं आहे. हे नारळ घेतलं. मग त्यावेळेस अजून राजा भडकला, नारळ मला कशाला देतोस, मला कान्होपात्रा पाहिजे होती आणि तू मला नारळ देतोस, असं म्हणून राजा रागा रागानं त्या पुजाऱ्याला बोलू लागलेला आहे. तो पुजारी खाली मान घालून राजाचं तो बोलणं ऐकत आहे. त्या रागाच्या भरामध्ये कारण राजाचं लक्ष त्या नारळाकडे गेलं आणि त्या नारळाकडे राजाचं लक्ष गेल्यानंतर तो पाहतो तर त्याच्यामध्ये केस दिसायलेले आहेत. त्यावेळेस अजून राजा भडकला, अरे ह्याच्यामध्ये केस कोणाचे आहेत, त्या कान्होपात्राचे केस घेऊन इथं मला द्यायलास काय, कान्होपात्रा पाहिजे होते आणि मला तू केस देऊ लागलास काय, मला मूर्ख बनवायलास काय, असं म्हणाल्यानंतर राजा अजून ह्याला मला ह्याला फाशीवर द्या म्हणाला. राजा मग त्यांना सांगितलं की नाही राजेसाहेब, ते केस भगवंताचे केस आहेत, ते पांडुरंगाचे प्रत्यक्ष केस आहेत. तुम्हाला माझ्या शब्दावर विश्वास नसेल, माझी तुम्हाला पटत नसेल, तुम्ही पंढरपूरला तुमच्या डोळ्याने प्रत्यक्ष जाऊन तुम्ही पाहू शकता असं म्हणल्यावर थोडा तो राजा त्याच्या जीवनामध्ये थोडा घाबरला आणि म्हणला तर खात्री तर करून घेऊ म्हणला आता पंढरपूरला जाऊन. त्यावेळेस तो राजा पंढरपूरला आलेला आहे. प्रत्यक्ष विठ्ठलाच्या दर्शनासाठी तो मंदिरामध्ये गेलेला आहे आणि तो विठ्ठलाचं दर्शन करण्यासाठी तो मंदिरात गेल्यानंतर पाहतो तर तिथं विठ्ठल त्याच्या जीवनामध्ये त्याला दिसायला तयार नाही. ती कान्होपात्राच त्याच्या जीवनामध्ये दिसू लागलेली आहे. तो बार बार आपल्या डोळ्याला काय झालं म्हणून पाहू लागला, त्याला पांडुरंगाची मूर्ती त्याच्या जीवनामध्ये दिसायलाच तयार नाही. ते पांडुरंगाच्या ऐवजी त्याला कान्होपात्रा त्याच्या जीवनामध्ये दिसू लागलेले आहे. त्यावेळेस राजाच्या लक्षामध्ये आलं की ते केसही त्याला लक्षात आले की हे केस भगवंताचे केस आहेत, जे नारळामधले केस होते ते केस भगवंताचे आहेत. राजानं आपली चूक कबूल केली आणि पांडुरंगाच्या चरणी साष्टांग दंडवत घातला आणि भगवंताला सांगितलं की माझ्या जीवनामध्ये चूक झालेली आहे, म्हणून तो राजा तिथून परत गेला. अशी महान असणारी कान्होपात्रा या कारण गवळणीचं वर्णन करते, कारण किती गवळणी किती श्रेष्ठ आहेत. आता कान्होपात्राची भक्ती त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत श्रेष्ठ. आता गवळणीची भक्ती किती श्रेष्ठ आहे.
कारण गवळण या अभंगामधून गवळणीचं वर्णन करते. माझ्या मागे बाई येतोस का रे, सांगू का सांगू का सांगू का रे, नकोस सांगू गे माझ्या आईला, आता का आता का आता का म्हणजे आता का भेतोस म्हणतात त्या गवळणी. आणि असं गवळणीचं एवढं सुंदर वर्णन कान्होपात्रांनी या अभंगामधून केलेलं आहे. माझ्या जीवनामध्ये मला म्हणायचं की जो जगाचा मालक आहे त्या जगाच्या मालकाला गवळणी भांडतात, बोलतात. माझ्या मागे म्हणजे गवळणीच्या मागे भगवान फिरतो. काय भक्तीची ताकद असेल, काय त्यांचं प्रेम असेल, ते प्रेमाचं वर्णन शब्दामध्ये आपल्या जीवनामध्ये करता येत नाही. कारण मला वाटतं तो भगवान त्या गोपीच्या भक्तीमध्ये वेडा झालेला होता असं जरी म्हटलं तरी काही हरकत नाही. कारण का? कारण त्या गवळणीच्या मागं फिरतो. आईला सांगू, जगाचा मालक आहे, आईला सांगू का म्हटल्यानंतर तो म्हणतो आईला सांगू नको. म्हणजे किती प्रेम असेल त्या गवळणीवर. म्हणून त्या गवळणीच्या प्रेमामध्ये, कारण भगवंताचा अवतारच कारण कशासाठी झाला त्या गवळणी, कारण राम अवतारामधले ते महान ऋषी होते, श्रुती होत्या, त्याने हजार कोट्यावधी वर्ष त्यांच्या जीवनामध्ये पुण्य केलं होतं आणि अत्यंत हुशार ज्ञानी होते. त्यांच्या जीवनामध्ये सहा शास्त्र, चार वेद, अठरा पुराण मुखोद्गत असणारे हे महान ऋषी होते. ज्ञान त्यांच्याकडे काही कमी नव्हतं. म्हणून प्रेम त्यांनी, म्हणून आता त्या ज्ञानाला किंमत नाही, प्रेमाला किंमत आहे. आणि भगवंत हा प्रेमाचा वेडा आहे ह्या गवळणीला त्यांच्या जीवनामध्ये माहीत होतं. म्हणून गवळणी म्हणतात, माझ्या मागे बाई येऊ येतोस का रे, सांगू का सांगू का सांगू का तुझ्या आईला, नकोस सांगू ग. भगवान म्हणतो नकोस सांगू ग माझ्या आईला. भगवान म्हणतो माझ्या आईला सांगू नको. असा सरळ पहिल्या चरणाचा अर्थ होतो. आता दुसऱ्या चरणामध्ये गवळण म्हणते, मी एक नाजूक गवळ्याची नार, तू तव साधा नंदाचा पोर. काय शब्द उच्चारतात, शब्दाला किंमत नाही. कारण साधा म्हणतात आम्ही आम्ही गवळ्याची नाजूक आम्ही आहोत गवळ्याच्या पोरी, आणि तू साधा नंदाचा पोर आहे. जगाच्या मालकाला साधा म्हणतो आणि भगवंत त्यांचं बोलणं ऐकून त्याच्या जीवनामध्ये हसतो आणि त्यांच्याच मागं फिरत राहतो. वेड लागलेला आहे भगवंताला त्या गवळणीचं असं, कारण त्यांच्या जीवनामध्ये भक्तीच एवढी श्रेष्ठ त्या गवळणीनं त्यांच्या जीवनामध्ये केलेली असल्यामुळे ते भगवंत त्या गवळणीचा वेडा आहे. आणि म्हणून ती गवळणी म्हणतात बी, आमच्याच मागे बाई कटकट का कटकट का. कारण संसारामध्ये आपल्याच मागं कटकट आहे, भगवंताच्या मागं काही कटकट आहे का? काहीच कटकट नाही. म्हणून शेवटच्या चरणामध्ये म्हणतात, गोकुळ अष्टमी तुझी यात्रा, पावन करिसी प्राणी मात्रा शरण मी आले देवा कान्होपात्रा. कारण या गोकुळाष्टमीला या जगामध्ये त्या भगवंताची यात्रा दरवर्षी भरत असते आणि त्या गवळणी कान्होपात्रा विनंती करतात की या जगाचं तू पालन करणारा आहेस, या जगाचा मालक आहेस, तर आमच्यासारखे जे सामान्य भक्ती करणाऱ्या गवळणी आहेत, सामान्य जे भक्ती आहेत, सर्व प्राणी मात्राचं तू पालन करावं. तुझ्या गोकुळाष्टमीला किंवा तुझ्या यात्रेला कोणीही येऊ, म्हणजे गोकुळाष्टमीला आपण जर आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताकडे गेलं, गोकुळामध्ये आपण गेलो भगवंताच्या गोकुळाष्टमीला आणि आपण गेल्यानंतर कान्होपात्रा म्हणते की त्यांचा उद्धार कर, शरण मी आले देवा. कारण भगवंताला शरण जातात, कारण शरण जाऊन सांगतात की हे सामान्य लोकाचा तू तुझ्या जीवनामध्ये उद्धार कर, असा आदेश किंवा आज्ञा ही प्रेमामध्येच दिली जाऊ शकते, कारण ज्ञानामध्ये आज्ञा देता येत नाही. म्हणून गवळणीचं एवढं प्रेम आहे, त्यांनी भगवंताला आज्ञा देऊ शकतात, भगवंताला भांडू शकतात आणि भगवंतावर प्रेम करू शकतात. म्हणून उद्या भगवान श्रीकृष्ण यांचा जन्मदिवस असल्यामुळे हे शब्दरूपी भावपुष्प मी भगवान श्रीकृष्ण यांच्या चरणी, कारण मीही प्रेमानंच भगवंताच्या चरणी वाहण्याचा प्रयत्न करतो. मीही ज्ञानी नाही, अज्ञानी असणारा एक पामर जीव, मी त्या भगवंताचा पायाचा सेवक आहे. तर जे काही वेडंवाकडं माझ्या बुद्धीला पटल असं मी जी बोललो, चुकीचे शब्द असतील ते माझं पाप असेल, जे चांगलं असेल ते कारण त्या भगवंताच्या कृपेमुळं बोललो. झालेलं निरूपण भगवान श्रीकृष्ण यांच्या चरणी समर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.